नमस्कार, आज बनवूया मॅंगो जाम. कोणताही फूड कलर केमिकल ॲड न करता अगदी नॅचरल पद्धतीने हा जाम बनवलेला आहे. फ्रीजशिवाय हा जाम एक ते दोन महिने आरामात टिकतो आणि फ्रीजमध्ये ठेवलं तर एक वर्ष तरी या जामला काहीही होत नाही. बघू शकता किती सुंदर रंग आलेला आहे या जामला. आणि या जामचं टेक्स्चर म्हटलं तर आपण बाहेरून किसानचा जाम आणतो त्याच पद्धतीने टेक्स्चर आलेला आहे. खूप सुंदर टेस्ट होते या जामची. लहान मुलांना जाम म्हटलं की खूप आवडतो. ब्रेड बरोबर खायला किंवा चपातीला रोल करून दिला तरी मुलं अगदी आवडीने खातात. तर केमिकल विरहित नॅचरल पद्धतीने जाम बनवलेला आहे. तर चला बघूया अगदी नॅचरल पद्धतीने मॅंगो जाम कसा बनवायचा. खूप सोपी पद्धत आहे आणि अगदी दोन तीन साहित्य वापरलेले आहेत. तर तीन आंबे घेतलेले आहेत आणि आंबे स्वच्छ धुवून पुसून घेतलेले आहेत. मॅंगो जाम बनवण्यासाठी आंबा छान पिकलेला हवा. तर देठाजवळचा भाग कट करून घेतलाय आणि आता एक साईडने आंबा कट करून घेतला आणि अशा प्रकारे सुरीने पुन्हा त्याला चिरा देऊन घ्यायचा आणि चमच्याने याचा गर काढून घ्यायचा. सुरीने चिरा देऊन घेतल्यामुळे गर काढल्यानंतर अगदी एकदम बारीक चिरून घ्यायची गरज नाही. त्याच्यामुळं अर्धा आंबा कट करून झाल्यावर त्याला सुरीने चिरा देऊन घ्यायचा आणि मग चमच्याने त्याचा गर काढून घ्यायचा. तर आता बाकीच्या आंब्यांचा सुद्धा असाच गर काढून घेणार आहे. आणि आता बघा सगळ्या आंब्यांचा गर काढून घेतलेला आहे. आता हा आंब्याचा गर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचा आणि बारीक वाटून घ्यायचा आहे. याच्यामध्ये काहीही घालायचं नाही, पाणी, दूध, साखर, मीठ काहीही घालायचं नाही. एकदम बारीक वाटून पल्प काढून घ्यायचा आहे त्याचा. आणि हा वाटलेला पल्प गाळून घ्यायचा आहे. एक बाऊल घेतलेला आहे आणि त्याच्यावर गाळणी ठेवलेली आहे आणि हा पल्प गाळून घ्यायचा आहे. म्हणजे आंब्यामध्ये जे धागे असतात ते गाळणीवर अडकतात आणि छान प्लेन असा मँगो पल्प निघतो.
त्याच्यामुळं हे गाळणीने गाळून घ्यायचं. गाळून घेतल्यामुळं जामला एक छान स्मूथ टेक्स्चर येतं. तर बाकीचा जो आंबा कट करून घेतला होता गर, तो सुद्धा बारीक वाटून घेतला आणि तोही गाळणीने गाळून घेतलेला आहे. आणि आता हा मँगोचा पल्प तयार झालेला आहे. तर आता हा पल्प मोजून घ्यायचा आहे. तर आता एका वाटीने हा पल्प मोजून घेणार आहे. बघा, अगदी एक वाटी पल्प निघालेला आहे. तर हा कढईमध्ये ओतून घेणार आहे आणि जेवढा पल्प आहे तेवढीच साखर घालायची आहे, कमीही नाही आणि जास्तही नाही. जेवढा पल्प आहे तेवढीच साखर घाला. तर आता एक वाटी पल्प होता, एक वाटी साखर घातलेली आहे आणि हे दोन्ही मिक्स करून घ्यायचे. आता हे मिक्स करून घेतलेलं आहे आणि मिक्स करून झाल्यानंतर हे गॅसवरती ठेवायचं आहे. आणि आता हे गॅसवरती ठेवून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम सुरुवातीला लो ठेवायची आणि साखर विरघळवून घ्यायची आता. आणि बघा, साखर विरघळली आहे आणि थोडं थोडं याला उकळी येत आहे. हे घट्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. पूर्ण mango jam बनवण्यासाठी पंधरा मिनिटं वेळ लागतो. जसं जसं हे मिश्रण शिजेल तसं तसं हे घट्ट होत येतं. सारखं सारखं ढवळत राहायचं, नाहीतर मग बुडाला लागण्याची शक्यता आहे. आता सात ते आठ मिनिटं जवळपास मिश्रण उकळलेलं आहे. आता त्याच्यात एक लिंबू पिळून घ्यायचा आहे. लिंबू पिळल्यामुळे मॅंगो जाम खूप दिवस टिकतो आणि थोडीशी छान टेस्टसुद्धा येते मँगो जामला. एक लिंबाचा रस याच्यात पिळून घेतलेला आहे. मिक्स करायचं आणि पुन्हा पाच ते सहा मिनिटं उकळून घ्यायचं आहे.
जसं जसं हे मिश्रण घट्ट होईल तसा तसा याचा रंग बदलतोय. आता दहा ते बारा मिनिट झालेली आहेत आणि बघूया मॅंगो जाम तयार झालाय की नाही. एका प्लेटमध्ये थोडासा टाकून घ्यायचा आणि प्लेट थोडीशी वाकडी करायची. तर बघा हा ओघळून खाली येतोय, म्हणजे मॅंगो जाम तयार झालेला नाही. पुन्हा चार ते पाच मिनिटं हे शिजवून घेणार आहे. आणि बघा चार ते पाच मिनिट झालेली आहेत आणि थोडंसं घट्ट झालेलं आहे हे. तर आता बघूया जाम तयार झालाय की नाही. आता थोडासा जाम एका प्लेटमध्ये टाकलेला आहे आणि बघा प्लेट थोडीशी वाकडी केल्यानंतर जिथे जाम टाकला होता तिथेच बसलेला आहे, थोडासुद्धा ओघळून खाली आलेला नाही, म्हणजे जाम तयार झालेला आहे. तर जाम तयार झाला हे कसं ओळखायचं, तर प्लेटमध्ये टाकल्यानंतर खाली ओघळून आला नाही पाहिजे. जिथे जाम टाकलेला आहे थोडासा तो तिथेच बसला पाहिजे, मग ओळखायचं की जाम तयार झालेला आहे. आणि आता जाम तयार झालेला आहे, गॅस बंद केलेला आहे. खूप सुंदर रंग आलाय जामला. चार ते पाच तास गार होऊ द्यायचा आहे. चार ते पाच तास लागतातच जाम गार व्हायला आणि चार ते पाच तास झालेली आहेत. जाम छान गार झालेला आहे आणि एका ब्रेड स्लाइसला लावून घेतलेला आहे. बघू शकता किती सुंदर रंग आलेला आहे जामला. टेक्स्चर बाहेरून जाम आणतो तशाच पद्धतीचं झालेला आहे. मुलांना दिलात तर खूप आवडीने मुलं खातील आणि आता शाळासुद्धा चालू होतील, तर छोट्या ब्रेकसाठी हा अगदी नॅचरल पद्धतीने बनवलेला जाम चपातीला लावून रोल करून मुलांना डब्यामध्ये सुद्धा देऊ शकता. आणि बघा घ किती घट्ट झालेला आहे जाम. पूर्ण गार झाल्यानंतर खूप छान टेक्स्चर आलंय. चार ते पाच तास लागली हा जाम गार होण्यासाठी आणि जाम गार झालेला आहे. तर आता एका स्वच्छ काचेच्या बरणीमध्ये हा जाम भरून घेणार आहे. बरणी स्वच्छ धुवून पुसून कोरडी करून घेतली आणि त्याच्यामध्ये आता हा जाम भरून घ्यायचा. फ्रीजमध्ये न ठेवता सुद्धा एक दोन महिने आरामात हा जाम टिकतो. फ्रीजमध्ये ठेवला तर एक वर्ष काहीही होत नाही या जामला. आणि पाहिजे तेव्हा तुम्ही ब्रेडला लावून चपातीला लावून हा जाम मुलांना देऊ शकता. मोठ्यांना सुद्धा आवडेल एवढी छान टेस्ट होते. तर हा काचेच्या बरणीमध्ये भरून झालेला आहे आणि फ्रीजमध्ये ठेवणार आहे. खूप सुंदर रंग आलाय. तर नॅचरल पद्धतीने जाम घरच्या घरी अशा पद्धतीने एकदा नक्की करून बघा, सगळ्यांना आवडेल. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच छान छान रेसिपीजसाठी shital marathi foodला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.